प्रश्न आहे, भारताची एकूण सागरी सीमा किती किलोमीटर लांबीची आहे? भारताची एकूण सागरी सीमा किती किलोमीटर लांबीची आहे? पर्याय ए 7417 किलोमीटर, बी 7517 किलोमीटर, सी 7717 किलोमीटर आणि डी 7717 किलोमीटर. भारताची एकूण सागरी सीमा किती किलोमीटर लांबीची आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 7517 किलोमीटर. प्रश्न आहे, 2011च्या लोकसंख्येनुसार जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी भारतात राहणारी लोकसंख्या किती? पर्याय ए 17.5%, बी 18.5%, सी 20% आणि डी 21.5%. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए 17.5%. प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या बाबतीत जगात भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? क्षेत्रफळाच्या बाबतीत जगात भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय ए सहाव्या, बी सातव्या, सी आठव्या आणि डी नवव्या. क्षेत्रफळाच्या बाबतीत जगात भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी सातव्या क्रमांकावर. प्रश्न आहे, भारत देशाच्या शेजारी असणाऱ्या देशांची एकूण संख्या किती? भारत देशाच्या शेजारी असणाऱ्या देशांची एकूण संख्या किती? पर्याय ए 7, बी 8, सी 5 आणि डी 6. भारत देशाच्या शेजारी असणाऱ्या देशांची संख्या. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए 7. प्रश्न आहे, भारतीय बेट समूहात असणाऱ्या एकूण बेटांची संख्या किती? भारतीय बेट समूहात असणाऱ्या एकूण बेटांची संख्या किती? पर्याय ए 1206, बी 1207, सी 1208 आणि डी 1209. भारतीय बेट समूहात असणाऱ्या बेटांची संख्या. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 1208. प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी वनक्षेत्र असणारे राज्य कोणते? पर्याय आहेत पर्याय ए पंजाब, बी राजस्थान, सी गुजरात आणि D Haryana. A Punjab, B Rajasthan, C Gujarat, D Haryana. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी हरियाणा.
प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक वनक्षेत्र असणारे राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक वनक्षेत्र असणारे राज्य कोणते? पर्याय ए बिहार, बी मध्य प्रदेश, सी महाराष्ट्र आणि D Jharkhand. A Bihar, B Madhya Pradesh, C Maharashtra, D Jharkhand. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी मध्य प्रदेश. प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक पाऊस पडणारे राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक पाऊस पडणारे राज्य कोणते? पर्याय ए अरुणाचल प्रदेश, बी मेघालय, सी उत्तराखंड आणि डी आसाम. भारतातील सर्वाधिक पाऊस पडणारे राज्य आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी मेघालय. प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते? पर्याय ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी गोवा आणि D Tamil Nadu. A Maharashtra, B Uttar Pradesh, C Goa, D Tamil Nadu. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी गोवा. प्रश्न आहे, भारतात सर्वात शेवटी उदयाला आलेले राज्य कोणते? भारतात सर्वात शेवटी उदयाला आलेले राज्य कोणते? ए तेलंगणा, बी त्रिपुरा, सी छत्तीसगड आणि D Jharkhand. A Telangana, B Tripura, C Chhattisgarh, D Jharkhand. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए तेलंगणा.